नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
टावरीपाडा येथील शामशेठ केने यांचा घरगुती आठ दिवसीय गणेशोत्सव उत्साही वातावरणात संपन्न. कल्याण पश्चिम टावरीपाडा येथील स्थानिक भूमिपुत्र शामशेठ नामदेव केने यांचे वडील नामदेव केने तर आजोबा गोपाळ केने यांच्या प्रेरणेनं आणि रूढीप्रमाणे मेळा गणपती पारंपरिक पद्धतीने गेल्या अनेक वर्षांपासून गणेश चतुर्थीला लाडके बाप्पाची स्थापना करून ते एकादशीपर्यंत घरगुती आठ दिवसीय बाप्पाची मनोभावे सेवा करतात. कुटुंबातील श्याम केने यांच्या पत्नी सुलभा केने आणि नातू सौरभ दिनेश केने यांच्यासह अनेक जण लाडक्या बाप्पाची अंतकरणातून मनोभावे पूजा अर्चना करून भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करतात. यावेळी सुबक सुंदर लाडक्या बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करून अतिशय सुंदर अशी सजावट करण्यात आली होती. गणेशोत्सवादरम्यान दररोज महाआरती, हरिपाठ, भजनासह धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यंदा मात्र केने कुटुंबियांनी पंच्याहत्तराव्या अमृत गणेश महोत्सवावी मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला. यावेळी नातेवाईकांसह मित्रमंडळांनी बाप्पाचा मनोभावे दर्शनाचा लाभ घेतला. एकादशीच्या रोजी सायंकाळी ढोल ताशाच्या गजरात भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली असून केने कुटुंबियांनी लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप देऊन विसर्जन केलं.
अ, दादा, काय सांगाल आपण गेल्या अनेक वर्षापासून अ, बाप्पाचे आगमन होतो आणि विसर्जनापर्यंत जी मने होऊन सेवा करताय, त्या संदर्भात काय सांगाल?
बाप्पाचं आमच्या आजोबांपासून पूर्वी म्हणजे एकोणीसशे जवळजवळ पन्नास च्या अगोदरपासूनचा बाप्पा आमचा हे आहे. त्याचं आगमन आम्ही हर्षोल्लासात असे याच्यात सा साजरा करीत असतो प्रत्येक वेळेला. आणि आमचा हा गणपती मागे याच्यात याच वेळेला जातो, पाच दिवसात सात दिवसात नाही जात, ऐक एकादशीला जातो. पंच्याहत्तर वर्ष झाले आमच्या वडिलोबाई म्हणजे आजोबांपासून आजोबांपासून. काय नाही, भजन असतो, हरिपाठ असतो आणि नंतर मध्ये ढोल ताशे वगैरे असतात, बँड असतो.
आज बाप्पाचं विसर्जन आहे.
हो, आजबाजच्या विसर्जन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.